नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Times मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, करवीर तालुका पंचायत समिती कर्मचारी सहकारी पतसंस्थेतील गैरव्यवहाराचा गैरव्यवहार कशा पद्धतीनं झाला आणि तो कशा पद्धतीनं सभासदांना पैसे परत मिळवून देण्यासाठी विद्यमान आता जे प्रयत्न करतायत ते कशा पद्धतीनं प्रयत्न करतायत, संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांना एक मार्गदर्शक ठरेल अशा पद्धतीचा हा व्हिडिओ आपण करतोय. तर त्याच्याविषयी आपण आवर्जून बघा आणि याच्यावरती आपल्याला जर काही कमेंट करायची असेल तर आवर्जून कमेंट करा. आपल्यासोबत आहेत सुब्राव पवार की ज्यांनी ह्या पतसंस्थे या पतसंस्थेतला हा गैरव्यवहार आहे, हा गैरव्यवहार त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या सह कशा पद्धतीने निखळून काढायचा ठरवला आणि ते कशा पद्धतीनं पैसे हे त्या मा लोकांना परत देऊ इच्छितात किंवा देण्याचा प्रयत्न करणार आहेत त्याविषयी. नमस्कार साहेब. करवीर तालुका पंचायत समिती कर्मचारी सहकारी पतसंस्था kolhapur, ज्या पतसंस्थेचा आपण गैरव्यवहार शोधून काढत आहात, याची स्थापना कोणी केली, ती कुठे केली, याविषयी थोडक्यात सांगा.
या पतसंस्थेची स्थापना जिल्हा परिषद मध्ये कृषी विकास अधिकारी या पदावर काम करणारे विश्वास पांडुरंग साबळे यांनी अठरा जानेवारी दोन हजार दोन रोजी करवीर तालुक्यातील करवीर तालुका स्तरावरील जे कर्मचारी आहेत पंचायत समिती स्तरावरचे, त्यांच्या आर्थिक गरजा भागवण्यासाठी ही संस्थेची स्थापना केली. उद्देश सहकारातला आहे, उद्देश खूप चांगला आहे, या उद्देशाने ही स्थापना केली. परंतु याच स्थाप संस्थापकांनी ही संस्था पुढे चालवत असताना या संस्थेच्या उद्देशांना हरताळ फासून वेगळ्या पद्धतीनं यातनं अर्थार्जन करणे, फसवणूक करणे, संस्थेमध्ये माया जमवणे आणि मग त्याला बनावट रेकॉर्ड तयार करणे आणि पैशाचा गैरवापर करणे असे सगळे प्रकार यामध्ये केलेले आहेत.
मी थोडंसं आपल्याला थांबवतो. ही पतसंस्था सुरुवातीपासून नेमकी कोणत्या ठिकाणी आणि ती त्याच ठिकाणी सुरू करण्याचं त्यांचं प्रयोजन काय असं आपल्याला वाटतं?
पंचायत समिती करवीर तालुका स्तरावरची ही पंचायत समितीची पतसंस्था असल्यामुळं त्यांनी पंचायत समितीच्या कार्यालयातच हातपंप मेकॅनिक म्हणून एक एका विभाग असं अडगळीला असणारा एक खोली आहे, त्या खोलीमध्ये कोणताही भाडे करार किंवा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची परमिशन अथवा गटविकास अधिकाऱ्यांची परमिशन न घेता अनधिकृतपणे तिथल्या लोकप्रतिनिधींच्या हाताशी धरून अधिकाऱ्यांच्यावर दबाव आणून ही पतसंस्था सुरू केलेली आहे.
म्हणजे या पतसंस्थेला जी जागा आहे ज्या जागेवरती ही पतसंस्था सुरू केली ती पतसंस्था ही शासनाच्या जागेत सुरू केलेली आहे आणि शासनाच्या जागेत घे सुरू करत असताना संबंधित त्या शासकीय प्रमुख म्हणजे समजा जिल्हा पंचायत समितीचे बी डी ओ आहेत किंवा जिल्हा परिषदचे सी ओ मुख्य कार्यकारी अधिकारी यांची परवानगी घेतलेली नाही, म्हणजे हे बेकायदेशीर आहे.
नाही, बेकायदेशीर.
म्हणजे ठिकाणच एकंदरीत हे बेकायदेशीर आहे. पण हे करत असताना त्यांच्या पाठीमागचा त्यांचा मोटिव्ह वेगळा आहे मित्रो. काय मोटिव्ह आहे, काय उद्देश आहे, तर सुरुवातीपासूनच असं त्यांना दाखवायचं आहे की याला पाठिंबा शासनाचा आहे आणि शासन पुरस्कृत आहे असं दिसावं, म्हणजे ठेवी जास्त जमा होतील असा अशा या उद्देशानं यांनी चालू केलंय. सगळ्यात महत्त्वाचं आहे, मुख्य कार्यकारी अधिकारी असतील किंवा पंचायत समिती करवीरचे बी डी ओ असतील यांनी कोणत्याही प्रकारचं ऑब्जेक्शन आजपर्यंत घेतलेलं दिसून येत नाही किंवा त्यांना कुठलीही नोटीस काढलेलीही दिसून येत नाही. बघा, म्हणजे अप्रत्यक्षरित्या त्यांच्या या गैरव्यवहाराला त्यांनी पाठिंबा घातला दिलेला आहे असंच आपल्याला म्हणायचं आहे. मला एक तुम्हाला दुसरा साधा असा प्रश्न विचारायचा आहे की पंचायत समिती करवीरमध्ये ज्या ठिकाणी ही पतसंस्था त्यांनी उभी केली ती जागा केवढी आहे?
ती जागा सर पंधरा बाय पंधराची असेल किंवा पंधरा बाय दहाची असेल.
म्हणजे फक्त दीडशे स्क्वेअर फूटच्या एका कोपऱ्यामध्ये ही पतसंस्था सुरू केली. किती काय काय त्यांची असेट काय असतील
त्यांचे असेट म्हणजे फक्त तीन लोखंडी कपाटं, एक लोखंडी टप टेबल, खुर्ची, प्लॅस्टिकच्या पाच खुर्च्या आणि संगणक.
बघा. इतक्या किमान अगदी तुटपुंज्या या मालमत्तेवरती किंवा जागेवरती त्यांना त्यांनी किती मोठ्या प्रमाणात म्हणजे तीस पस्तीस कोटी पर्यंतची रक्कम आणि त्याचा व्यवहार त्यांनी केलेला आहे. म्हणजे हे लक्षात घेण्यासारखं आहे. ज्या शेकडो ठेवीदारांचे पैसे यांनी गोळा केले, शेकडो आणि कोट्यावधी रक्कम जमा केली, या पतसंस्थेला किती कर्ज म्हणजे किती कर्ज वाटायची शासनाची मर्यादा होती आणि त्यांनी प्रत्यक्षात किती वाटले.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये या संस्थेचे आता तेवीस चोवीस जे अहवाल आहे किंवा रेकॉर्ड आहे हे जर पाहिलं तर याच्यामध्ये एकशे पासष्ट सभासद आहेत संस्थेचे. तर एकशे पासष्ट सभासदांमध्ये आर्थिक म्हणजे मागणी करणारे, कर्जाची मागणी करणारे असं जर एकंदरीत बघितलं तर जास्तीत जास्त एक ते सव्वा कोटीच्या पर्यंतच हे कर्जाची उलाढाल होऊ शकते वार्षिक. असं असताना त्यांनी म्हणजे सव्वा कोटीपर्यंतचाच ह्यांचा खरा आर्थिक व्यवहार किंवा त्याच्यावरती येणारा नफा तोटा असा असतो. सर्वसाधारणतः यांचा दर जर बाबा किती व्याजाचा दर हे घेणार बारा टक्क्यानं, इकडं ठेवीवरती देणार नऊ टक्क्यानं किंवा साडेनऊ टक्क्यानं, असं याच्यामध्ये असते. आणि एक दोन ते अडीच टक्क्याच्या मार्जिनमध्ये सगळ्या ह्या पतसंस्था नियमाप्रमाणे चालत असतात. परंतु या ठिकाणी सव्वा कोटी ते दीड कोटीपर्यंतची त्यांची कर्ज उलाढाल करण्याची कॅपॅसिटी असताना जवळजवळ पंचवीस कोटीपर्यंत यांनी ठेवी गोळा केलेल्या आहेत. केवळ आणि केवळ फसवणे हाच उद्देश यामध्ये होता. बनावट रेकॉर्ड करणे, सभासदांना फसवणे. आणि एखादा सभासद गरजेसाठी आला तर त्याला तो म्हणतोय की ते आता समजा मीच गेलो तिथं माझे दहा लाख रुपये आहेत आणि मला एक दोन लाखाची गरज आहे, तर त्यावेळेला दोन लाख रुपये देत असताना सुद्धा आज एक लाख रुपये द्यायचे, उद्या दोन दिवसांना चार दिवसांना परत आणि त्याच्या पाठीमागं लागायचा आणि मग त्याच्याकडनं एक लाखाचा चेक घ्यायचा. अशा पद्धतीचं हे म्हणजे गरजा भागवत होते. फक्त हे सगळं झाकून चाललेलं होतं आणि ह्या मिलीभगत होती. सगळे संचालक ह्या मिलीभगतमध्ये आहेत, संस्थेचे कर्मचारी आहेत, संस्थेचे लेखापरीक्षक आहेत, सगळे याच्यामध्ये सामील आहेत. आणि सामील सगळ्यांनी एकत्रित येऊन म्हणजे पूर्वनियोजित कट रचून केलेला ही फसवणूक आहे.
सुमारे तीस कोटी रुपयापर्यंत सभासदांच्याकडून, ठेवीदारांच्याकडून पैसे जमा केलेले दिसतात, बरोबर? सुमारे पावणे पाचशे पर्यंतचे ठेवीदार आहेत असं जसं आता तुम्ही सांगितलं.
ठेवीदार
किती कर्मचारी नेमले?
या ठिकाणी फक्त एक कार्यरत एक व्यवस्थापक होता आणि एक क्लार्क, आणि ह्या कर्मचारी आमच्या सेवकांमधलाच एक मानद सचिव म्हणून तिथं नियुक्त केलेला होता, तो मखदूम अब्दुल सत्तार देसाई
का कार्यरत किती होते? तो अधिकृतपणे होता का?
अधिकृतपणे होता. संस्था स्थापन झाल्यापासून अधिकृत म्हणजे ज्या दिवशी दोन हजार दोन ला संस्था स्थापन झाली, दोन हजार दोनच्या पहिल्या जनरल बॉडीमध्ये त्याचं नाव आहे आणि तेव्हापासूनची त्याची नियुक्ती आहे.
म्हणजेच मला असं म्हणायचं आहे की या पतसंस्थेमध्ये कर्मचाऱ्यांची फक्त एक मॅनेजर, एक सहाय्यक आणि एक असिस्टंट इतक्याच फक्त लोकांच्या या संख्येवरती त्यांनी पंचवीस ते तीस कोटी रुपये जमा केले. कर्ज किती वाटले?
कर्ज आता प्रत्यक्षात वसूल होणारी कर्ज त्यांचे आता आमच्या रेकॉर्डप्रमाणे एक कोटी सदतीस लाखाचे आहेत, तर ह्याच्यामध्ये जवळजवळ एक कोटी नव्वद लाखाची कर्ज बोगस आहे.
अच्छा,
बोगस बनावट म्हणजे कर्ज रोखे सुद्धा घेतलेले नाही, नुसता लेजरला त्याचं खातं तयार करायचं आणि त्याच्या नावाने इथं आर्थिक व्यवहार चेक काढायचे बसा असा आणि ते काढायचे बँक खात्यावर आणि गायब करायचे, अशा पद्धतीने केलं.
कशा पद्धतीनं गैरव्यवहार केला याच्यावरती आपण स्वतंत्र एक व्हिडिओ तयार करणार आहोत, त्यामुळे तो भाग मी आता घेत नाही. पण एक गोष्ट मात्र निश्चितपणे सांगू इच्छितो, तो भाग असा की ही पतसंस्था शासकीय जागेत आहे.
दुसरा भाग, शासकीय जागेतील संबंधित पंचायत समिती बीडीओ असतील किंवा त्या जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी असतील यांना त्याची त्याचा सुगावा लागू दिलेला नाही, सीईओनं ते समजलेलं नाही किंवा त्यांना ते समजू दिलेलं नाही. आणि भास असा निर्माण करतायत की ही जी पतसंस्था आहे या पतसंस्थेला शासनाचा पाठिंबा असावा अशा पद्धतीचा भास निर्माण करतायत. त्यातलाच एक भाग मी आपल्या समोर दाखवतो. शासनाने एक अशा पद्धतीचा इथं मी तुम्हाला एक हे दाखवतो, लोगो दाखवतो.
लोगो
हा शासनानं म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना त्यांनी जाहीर केलेला हा एक लोगो आहे.
नाही,
शासकीय पत्रव्यवहारावरती तो लोगो असावा यासाठी, आणि तो लोगो ते त्यांच्या खाजगी पतसंस्थेच्या वार्षिक अहवालावरती ते छापतात.
सहकारी संस्थे.
म्हणजे एकूण अशा पद्धतीचा भास निर्माण केला जातोय की हे सगळं शासकीय कामकाज चालू आहे आणि शासकीय कामकाज चाललंय याच्यामध्ये शासनाचा पाठिंबा असावा अशा पद्धतीचा भास निर्माण करून लोकांना फशी पाडण्यात आलंय. अशा पद्धतीची ही एक चर्चा किंवा अशा पद्धतीचं हे प्रकरण आपल्याला दिसून येतं. मिनिमम कर्मचारी दोन ते तीन नाममात्र सव्वा कोटीचा साधारणपणे ते कर्जाचे हे आहेत, त्यांनी प्रत्यक्षात एक कोटी नव्वद लाख रुपये कर्ज वाटले, पण जमा मात्र तीस कोटीपर्यंतची रक्कम जमा केली. आणि याचा कशा पद्धतीने गैरव्यवहार केलेला आहे, प्रत्यक्षात त्या कोणत्या पद्धतीने त्यांनी पैसे वाटले हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. अवश्य पुढचा व्हिडिओ बघा आणि या व्हिडिओवरती आपण जे केले त्याच्यावरती आवर्जून कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.